नमस्कार. चटपटीत कुरकुरे म्हटलं की मुलांचा आवडीचा पदार्थ. पॅकिंगचे कुरकुरे आणण्यापेक्षा घरच्या घरी तांदळाच्या पिठापासून आज आपण वर्षभर टिकणारे कुरकुरे करणार आहोत. कुरकुरे फ्राय झाल्यानंतर थोडासा लाल तिखट आणि चाट मसाला भुरभुरला की छान चटपटीत असे हे कुरकुरे घरच्या घरी तयार होतात. सर्वात प्रथम गॅसवरती मी जाडबुडाची कढई ठेवून घेतलेली आहे. आता कढईमध्ये दोन भांडी आपण पाणी ओतून घेऊयात. ज्या भांड्याने आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत त्याच भांड्याने आपण दोन भांडी पाणी घेणार आहोत. तांदळाच्या पिठाचे आणि पाण्याचं प्रमाण घेण्यासाठी कोणतेही एक भांडे तुम्ही निश्चित करू शकता. तर ह्या ठिकाणी कढईवरती मी एक मोठे ताट ठेवून घेतलेले आहे. आता गॅसची आच मोठी करून पाण्याला उकळी काढून घेऊयात. तर ह्या ठिकाणी मी ज्या भांड्याने दोन भांडी पाणी घेतलेले आहे त्याच भांड्याने एक भांडे तांदळाचे पीठ चाळून घेतलेले आहे. तर ह्या ठिकाणी मी रेशनचा तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर सुती कापडावरती पसरून पूर्णपणे तो सावलीमध्ये सुकवून घेतलेला आहे. तांदूळ अजिबात उन्हामध्ये सुकवून घेऊ नये. तांदूळ पूर्णपणे सुकल्यानंतर तो मी गिरणीतून बारीक असा दळून आणलेला आहे. तर ह्या ठिकाणी साधारणपणे दहा मिनिटं झालेली आहेत. आता कढईवरचे झाकण काढून घेऊयात. पाण्याला पहा छानपैकी इथे उकळी यायला लागलेली आहे. आता त्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेले आहे. त्यानंतर पोह्याच्या चमच्याने जवळपास पाऊण चमचा त्यामध्ये पापड खार टाकूयात. त्यानंतर पाव चमचा त्यामध्ये खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली मिरी पावडर टाकून घेतलेली आहे. मिरी पावडर टाकल्यामुळे हलकासा कुरकुऱ्यांना तिखटपणा येतो आणि चवीला देखील कुरकुरे खूप छान लागतात. आता मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पाण्यामध्ये थोडे थोडे पीठ घालून अशा प्रकारे लाटण्याच्या साहाय्याने आपण व्यवस्थित एकत्रित करून घेणार आहोत. पाण्यामध्ये पीठ टाकताना गॅसची आच ही मध्यम किंवा मंदच ठेवावी. पाण्यामध्ये थोडे थोडे पीठ टाकून लाटण्याच्या साहाय्याने अशा प्रकारे व्यवस्थित एकत्रित केल्यामुळे पिठाच्या अजिबात गुठळ्या होत नाही. तर ह्या ठिकाणी थोडे थोडे करून मी सर्व पीठ टाकून घेतलेले आहे. सर्व पीठ पाण्यामध्ये टाकून झाल्यानंतर लाटण्याच्या साहाय्याने मी अशा प्रकारे पीठ व्यवस्थित एकत्रित करून घेतलेले आहे. आता हाताला थोडेसे पाणी लावून आपण लाटण्याला जे एक्स्ट्रा पीठ लागलेलं आहे ते काढून घेऊयात. पीठ खूप गरम असते त्यामुळे पीठ काढताना हाताला थोडेसे पाणी लावून घ्यावे. पाण्यामुळे अलगद असे लाटण्याचे पीठ निघाले जाते. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे पीठ टाकताना कुठेही गॅसची आच ही वाढवू नये. मंद टू मध्यम आचेवरच हे पीठ पाण्यामध्ये टाकून मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित एकत्रित करून घ्यावे. कालत्याच्या साहाय्याने पीठ वर खाली करून झाल्यानंतर मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हाताला थोडेसे थंड पाणी लावून अशा प्रकारे पीठ हे खाली दाबून घ्यावे.
पीठ व्यवस्थित दाबून झाल्यानंतर कढईवरती पुन्हा एकदा ताट ठेवून आपण एक आठ ते दहा मिनटं हे पीठ छान मंद आचेवरती शिजवून घेणार आहोत. परंतु सर्वात महत्त्वाची ते एक टीप म्हणजे पीठ आठ ते दहा मिनटं मंद गॅसवरती शिजवताना दर दोन मिनिटांनी मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे कालत्याच्या साहाय्याने पीठ वर खाली करून घ्यावे, म्हणजे पीठ देखील खाली लागले जात नाही आणि व्यवस्थित पीठ देखील शिजले जाते. साधारणपणे हे कुरकुऱ्याचं पीठ शिजण्यासाठी आठ ते दहा मिनिटं लागतात. दर दोन ते तीन मिनिटांनी अशा प्रकारे आपण झाकण काढून पीठ वर खाली करून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी दहा मिनिटं झालेले आहे. सुरुवातीपेक्षा तुम्हाला इथे पिठाचा कलर देखील बदललेला दिसत आहे. तांदळाचे पीठ शिजल्यानंतर सुरुवातीपेक्षा पिठाचा कलर हलकासा बदलला जातो. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तांदळाचं पीठ हातावरती घेऊन अशा प्रकारे त्याची गोळी करून घ्यावी. गोळी करताना ती हाताला चिकटली नाही तर समजायचं पीठ इथे व्यवस्थित शिजलेले आहे. गोळी करताना पीठ हाताला चिकटत असेल तर अजून दोन मिनिटं झाकण ठेवून तुम्ही मंद गॅसवरती हे पीठ शिजवून घ्यावे. आता गॅस बंद करून घ्यावा. कुरकुऱ्याचं पीठ मळण्यासाठी मी अशा प्रकारची एक प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे. तुम्हाला प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची नसेल तर कॉटनचा कपडा हलकासा ओला करून त्यामध्ये पीठ घालून तुम्ही पीठ देखील छान मळू शकता. आता मी आपण शिजवून घेतलेलं तांदळाचं पीठ अशा प्रकारच्या एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये टाकून घेणार आहे. तांदळाचं पीठ शिजल्यानंतर लगेच ते मळून घ्यावे. पूर्णपणे तुम्ही पीठ थंड करून नंतर मळायला गेला की पिठाच्या गुठळ्या तयार होतात. पीठ छान मऊसूत असं अजिबात मळले जात नाही. म्हणूनच तांदळाचं पीठ शिजल्यानंतर पिशवीमध्ये घालून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित मऊसूत असं मळून घेणे अत्यंत आवश्यक आहे. तांदळाचं पीठ हे खूप गरम असल्यामुळे प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालून त्यावरती मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे नॅपकिन ठेवून हाताने अशा प्रकारे पीठ व्यवस्थित मळून घ्यावे. पीठ मळताना नॅपकिनचा वापर केल्यामुळे पीठ देखील छान मळले जाते आणि अजिबात हाताला चटके देखील बसत नाही. तांदळाचे पीठ मळण्यासाठी ही स्टेप तुम्ही अजिबात स्किप करू नका. कमी वेळामध्ये आणि चटके न बसता मऊसूत असेही ते तांदळाचे पीठ मळले जाते. अतिशय कठीण वाटणारी रेसिपी आज आपण घरातील उपलब्ध साहित्यामध्ये साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत. ह्या उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे तांदळाच्या पिठाचे तुम्ही घरच्या घरी कुरकुरे केले की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील. एकदा तुम्ही अशा प्रकारे कुरकुरे बनवून ठेवले की आयत्या वेळेस कधीही मुलांना तळून दिले तर छान मुले आवडीने खातील.
साधारण तीन ते चार मिनिटांनंतर हे तांदळाचे पीठ इथे मळून झालेलं आहे. तर आपण हे तांदळाचं पीठ जेवढं लागणार आहे तेवढंच घेऊन बाकीचं पीठ पिशवीमध्येच ठेवणार आहोत. पिशवीमध्ये पीठ ठेवल्यामुळे अजिबात पीठ कडक होत नाही. चला तर आपण आता तांदळाचे कुरकुरे तयार करायला सुरुवात करूयात. तर ह्या ठिकाणी कुरकुरे करण्यासाठी मी अशा प्रकारच्या सोऱ्यामध्ये चकलीची थाळी टाकून सोऱ्यामध्ये तांदळाचं पीठ हे भरून घेतलेलं आहे. एका प्लॅस्टिकच्या कागदाला तेल न लावता त्यावरती मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे लांब सडक असे कुरकुरे करून घेणार आहे. कुरकुरे करत असताना मधून ते तुटले तरी देखील काहीच घाबरण्याची आवश्यकता नाही, कारण की पुन्हा आपण आपल्या आवडीनुसार कुरकुऱ्यांचे लहान लहान असे तुकडे करून घेणार आहोत. अगदी कमी वेळामध्ये अशा प्रकारे आपण कुरकुरे घरच्या घरी करू शकतो. तांदळाचं पीठ व्यवस्थित शिजलं की अजिबात कुरकुरे सुकल्यानंतर त्याला तडे जात नाही. चला तर अशाच प्रकारे आपण कुरकुरे करून घेऊयात. तर ह्या ठिकाणी मी कुरकुरे करून घेतलेले आहे. आता पिझ्झा कटरच्या साहाय्याने त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊयात. तर ह्या ठिकाणी कुरकुऱ्यांचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. तुम्हाला कुरकुरे किती लांबीचे हवे त्यानुसार ते पिझ्झा कटरने कट करून घ्यावे. कुरकुरे ओले असतानाच पिझ्झा कटरने कट केल्यामुळे सर्व कुरकुऱ्यांना एकसारखा आकार येतो. कुरकुरे वाळवून झाल्यानंतर तुम्ही ते कट करायला गेला की कुरकुऱ्यांना एकसारखा अजिबात आकार येणार नाही. त्यामुळे ओले असतानाच कुरकुरे अशा प्रकारे कट करून घ्यावेत. पिझ्झा कटरऐवजी तुम्ही सुरीच्या साहाय्याने देखील अशा प्रकारे कुरकुरे कट करून घेऊ शकता. कुरकुरे कट झाल्यानंतर साधारणपणे तीन दिवस मी कडकडीत उन्हामध्ये हे कुरकुरे सुकवून घेणार आहे. तर ह्या ठिकाणी तीन दिवसानंतर छानपैकी आपले इथे तांदळाचे कुरकुरे सुकवून झालेले आहेत. सुकल्यानंतर त्यांचा आकार पहा किती बारीक असा झालेला आहे आणि छान कटकन असे हे कुरकुरे तुटत आहेत. तर चला आपण हे कुरकुरे आता तेलामध्ये तळून घेऊयात. मध्यम आचेवरती कडकडीत तेल गरम करून झाल्यानंतर त्यामध्ये मी कुरकुरे टाकून घेतलेले आहेत. व्हिडिओमध्ये पाहून तुम्हाला कळालंच असेल, छान चौपट असे इथे कुरकुरे फुललेले आहेत. पिठामध्ये आपण पापड खार टाकल्यामुळे अजूनच हे कुरकुरे छान खुसखुशीत असे लागतात. तर चला आपण अशाच प्रकारे अजून थोडेसे कुरकुरे तळून घेऊयात. कुरकुरे फ्राय झाल्यानंतर लगेच लाल तिखट आणि थोडासा चाट मसाला त्यावरती भुरभुरला की मुलं देखील चटपटीत कुरकुरे आवडीने खातील. एकदा तुम्ही अशा प्रकारे कुरकुरे केली की मुले मार्केटची कुरकुरे विसरूनच जातील. तर ह्या ठिकाणी पहा छानपैकी आपले तांदळाचे कुरकुरे तयार झालेले आहेत. तर तुम्ही देखील अशाच प्रकारे कुरकुरे करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.